हे कितीला आहे? हे कितीला आहे? याची काय प्राइस आहे?
हा 450 आहे.
450 रुपयाला.
हे चिकन आहे, हे मटन आहे.
अच्छा, चिकन आहे आणि मटन आहे. कितीला आहे?
मटनवाला 200, चिकनवाला
कितीला आहे? काय प्लेट?
250 रुपये.
250 रुपये. आणि हे दादा मटन?
मटन पाया सूप आहे.
अच्छा, मटन पाय सूप आहे. कितीला आहे मटन पाय सूप?
200.
हे 350.
350. आणि चिकन पॉपकॉर्न 100 रुपयाला आहे. चिकन खिमा पॅटी 100 रुपयाला.
चिकन समोसा.
चिकन समोसा आहे. कितीला आहे?
124.
120. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलो आहे मी the CKP food फेस्टिवलला आणि हे फूड फेस्टिवल चालू आहे ठाणे वेस्टला NKT कॉलेजच्या बाजूला जाणं CKP हॉलमध्ये चालू आहे पहिल्या माळ्यावरती. याची शेवटची तारीख आहे 18 फेब्रुवारी आणि याची वेळ आहे सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिला हा गेट आहे. हे बघा, हा गेट बघतात आणि पहिल्या माळ्यावरती आणि याची एंट्री फी आहे ना 30 रुपये आहे. तर हे बघा, इथं एंट्रीचं हे सेक्शन आहे आणि बाजूला जिने आहेत. तर चला आपण आता वरती जाऊया. हे बघा मित्रांनो, आता आपण आत आलेलो आहे, पहिल्या माळ्यावरती आहे आणि हा पूर्ण आहे ना AC hall आहे आणि तुम्ही गर्दी बघू शकता. हे बघा, तर हा बघा, हा सगळ्यात पहिला स्टॉल आहे. हो का, नमस्कार. हे बघा, मोदक 60 रुपयाला आहे आणि बदाम हलवा 175 रुपयाला आहे. आणि हे बघा, एक एक आहे.
हे चिकन आहे, हे मटन आहे.
अच्छा, चिकन आहे आणि मटन आहे. कितीला आहे?
मटनवाला 200, चिकनवाला
अच्छा, चिकनवाला 150 रुपये, मटनवाला 200. किती किती पीस येणार? दोन दोन. आणि हे अच्छा, खेकडा रस्सा कितीला आहे? काय प्राइस आहे?
370.
375 प्लेट आहे ना? त्या प्लेटमध्ये काय आहे ना?
म्हणजे एक मधला पीस, दोन बांगड्या आणि फुल म्हणजे आपला 450 mlचा कंटेनर रस्सा.
हां, ओके. आणि हे काय?
मटार पॅटीस व्हेज.
अच्छा, व्हेज आहे. ओके, व्हेजचा.
हा आयटम फुल व्हेज.
अच्छा, व्हेज पण आहे, नॉनव्हेज पण आहे. मोदक कसं आहे?
मोदक 60.
60 रुपयाला किती आहे? एक पीस आहे. आणि पुरणपोळी
पुरणपोळी केशराची आहे 65.
65 रुपयाला एक. ठीक आहे. हलवा आहे.
अक्रोड बदाम हलवा.
अच्छा, गोड बदाम हलवा कितीला आहे? अक्रोड.
वॉलनट बदाम.
अच्छा, अक्रोड बदाम हलवा कितीला आहे हा?
175.
175. चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर हा दुसरा आहे आणि इकडे बघा चिकन बिर्याणी आहे.
दोन खिचडी. हां, चिकन बिर्याणी नाही आहे, खिमा कोलंबीची खिचडी आहे.
काय प्राइस आहे दादा चिकन बिर्याणीची? अच्छा, कोलंबीची आहे. कितीला आहे कोलंबीची?
कोलंबीची खिचडी. हां, 250 रुपये.
कितीला आहे? काय प्लेट? 250 रुपये. आणि हे दादा मटन?
मटन पाया सूप आहे.
अच्छा, मटन पाय सूप आहे.
हां, 200 रुपये.
कितीला आहे मटन पाय सूप?
दोन पीस येतात त्याच्यात.
200 रुपयाला. काय तर?
दोन पीस येतात आणि 300 ml
अच्छा, दोन पीस येतील. हे 200 रुपयाला हे बाउल येईल ना?
बाउल येईल.
आणि हे काय दादा?
हा मटन खिमा आहे.
मटन किमा आहे. हा कितीला आहे?
250 रुपये.
250 रुपयाला. एकदा बाउल दाखवाल मला?
हा.
हा बघा, हा बाउल भरून येईल ना?
हो, हा बाउल भरून.
अच्छा, चालेल. आणि ह्याच्यात काय चपात्या आहे.
300 ml चपाती आहे. मटन खिमा पॅटीस आहेत.
अच्छा, मटन खिमा पॅटीस किती?
चिकन.
दोन घेतले तर 100 रुपयाला आहे. ही साईज आहे. चालेल, thank you. हा बघा, हा एक स्टॉल आहे आणि इकडे बघा मेनू बघू शकता. ते हे काय दादा?
Yes.
Keema patties, prawns cutlet, chicken popcorn.
अच्छा, खिमा पॅटीस कितीला आहे हा?
120ला दोन.
120ला दोन. आणि हे काय आहे?
चिकन पॉपकॉर्न आहे 110ला एक पीस आहे.
चिकन पॉपकॉर्न. अच्छा, 110ला 8 पीस आहे. आणि ह्याच्यात काय?
Prawns leg piece
अच्छा, कितीला आहे?
250.
250 रुपये. आणि ह्याच्यात?
वायलाचे बर्ड
अच्छा, वालाचं आहे काय? कितीला आहे?
150.
150 रुपयाला. तेच बाऊल येणार ना? आणि ह्याच्यात?
चिकन.
अच्छा, चिकन. हे कितीला चिकन? 250 रुपये. आणि हा खिमा, खिमा पाव कितीला? खिमा पाव? अच्छा, 80 रुपये.
पाया सूप आहे.
250 रुपये म्हणजे खिमा आणि दोन पाव.
सुरमई फ्राय.
सुरमई कितीला आहे पीस आहे हा सुरमईचा?
210 आणि 290, म्हणजे मोठ्या पीसेस आहेत तर 290ला, हे 210ला आहे.
अच्छा, 210ला छोटा पीस आहे आणि 290ला मोठा पीस आहे.
पाया सूप.
पाया सूप आहे. पाया सूप कसं आहे?
50 rupees glass.
अच्छा, 50 रुपीज ग्लास. चालेल. हा बघा, इथे आहे मटन वडे आहेत, 300 रुपयाला आहे. आणि काय वडीचा सांबार 200 रुपयाला आहे.
वडीचं सांबार व्हेजिटेरियन आहे. हॅलो.
हा वडीचा सांबार आहे ना?
हो, हे बघा,
अच्छा, 200 रुपयाला आहे. आणि कोलंबी,
कोलंबीची खिचडी इकडे आहे.
अच्छा, कोलंबी खिचडी कितीला आहे?
300, 250 रुपयाला. त्याच्यानंतर पुरणपोळी कटाची आमटी आहे.
250 रुपयाला. ओके.
आणि फिश फ्राय आणि चिकन कटलेट.
अच्छा, चिकन कटलेट कितीला सुरमई आहे पीस?
सुरमई आहे आणि प्रॉन्स आहे. सुरमई आहे 300 रुपयाला, कारण का जम्बो आहे.
300 रुपये.
त्याच्यानंतर 5 पीस प्रॉन्स, जम्बो प्रॉन्स आहेत 300. आणि चिकन कटलेट नाही, 300 रुपये, 5 पीस आहे.
350, 300 रुपये, 5 पीस आहेत.
आणि एक 65ला चिकन कटलेट.
अच्छा, 65ला चिकन कटलेट. चालेल, thank you. हे बघा. अच्छा, इथं पण हा कोळंबी भात आहे.
वालाची खिचडी.
अच्छा, वालाची खिचडी आहे. ओके, कितीला आहे वालाची खिचडी?
हा हा,
वालाची खिचडी कितीला आहे?
वालाची खिचडी काय बोलला?
प्राइस कितीला आहे?
200.
200 रुपये.
हा हा,
आणि हे कसं आहे?
खोबरं टाकू?
हा, आणि हे कितीला आहे प्लेट आहे?
हे 350.
350. हा बघा, हा मेनू कार्ड यांचा. हे बघा, इथं दिलेलं आहे वरतीच आपल्याला आता मेनू दिलेला आहे. मटन सूप आहे 120 रुपयाला आणि चिकन सुका आहे 250 रुपयाला. आणि हे पण विथ व्हाईट चिकन. अच्छा, व्हाईट चिकन 250 रुपयाला आहे आणि मटन सुका आहे 300 रुपयाला आहे. आणि हे बघा, कोणते प्रॉन्स करी आहे, कितीला आहे? 300 रुपयाला आहे. आणि खिमा पुलाव आहे, पण 250 रुपयाला आहे. ही कोणती बिर्याणी आहे?
किमा पुलाव या.
अच्छा, खिमा पुलाव आहे.
आणि
हे
हे मटन भुना आहे.
मटन बुनर आहे. कितीला आहे? कितीला आहे? काय प्राइस आहे?
300.
300 रुपये.
हे आमचं व्हाईट चिकन संपलं आहे.
अच्छा, व्हाईट चिकन संपलाय.
हे चिकन
हे मटन सूप आहे ना? मटन सूप कितीला आहे? अच्छा, 120 रुपयाला ना? चालेल, thank you. इकडे आता एक जबरदस्त गर्दी आहे.
मटन रस्सा आहे, सुकं मटण आहे, तिसरं आहे.
यांची प्राइस बघा, बघा. भाजणी वडे 100 रुपयाला 5 पीस आहे, भाकरी 20 रुपयाला एक आहे, स्टीम राईस आहे 100 रुपयाला, चिकन बिर्याणी 250 रुपयाला आहे, प्रॉन फ्राय आहे 350 रुपयाला आणि मटन सुका आहे 350 रुपयाला. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा, हा व्हाईट पुलाव आहे. हे बघा, हे बघा, असा हा स्टेज आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता, हे बघा, इथं 360 व्हिडिओ बनवू शकतात तुम्ही. आणि समोर हे बघा, हे समोरचे पण स्टॉल आहे, हे 17 आहे. हे बघा, इथं काय मटन, अच्छा, मटन लॉलीपॉप आहे 250 रुपयाला आहे, चिकन लॉलीपॉप 200 रुपयाला आहे आणि चिकन पॉपकॉर्न 100 रुपयाला आहे, चिकन खिमा पॅटी 100 रुपयाला आहे, चिकन कोळीवाडा 100 रुपयाला आहे, प्रॉन्स कोळीवाडा 200 रुपयाला आहे आणि CKP भाजणे वडे, अच्छा, ही 100 रुपयाला आहे. तर जबरदस्त गर्दी आहे.
पॅक करूनच ठेव ना मला.
अच्छा, इथं किती सोलकडी आहे बघा, हे स्टॉलवरती सोलकडी 80 रुपयाला सोलकडी आहे. हे बघा, हे समोसे, चिकन समोसे कितीला आहे?
चिकन समोसा 120 4 piece,
120ला 4 पीस आहेत.
4
आणि हे काय?
प्रॉन्सचे कानावले
अच्छा, प्रॉन्सचे आहेत ते कितीला आहे ते?
100ला 2.
अच्छा, 100ला 2 आहेत. आणि हे
आणि हे मटन किमा बॉल्स आहेत
अच्छा, मटन किमा बॉल्स आहे, कितीला आहे ते?
100ला 2.
100ला 2.
आणि हे बोनलेस चिकन पॉपकॉर्न आहे
अच्छा, बोनलेस चिकन पॉपकॉर्न आहे, कितीला आहे?
150 per plate, around 14-15 pieces.
अच्छा अच्छा, 14-15 पीस येतात 150 रुपयामध्ये. चालेल, ठीक आहे, thank you. हा स्टॉल आहे यांचा आहे बघ, हा मेनू कार्ड आहे.
चिकन किमा समोसा,
चिकन किमा समोसा आहे 100 रुपयाला 10 पीस आहेत. चिकन मलाई रोल आहे 70 रुपयाला 2 पीस आहे आणि चिकन मीट बॉल, अच्छा, 100 रुपयाला 10 पीस येते.
मीट बॉल्स
सोलकडी आहे इकडे बघा, 30 रुपयाला सोलकडी आहे, पियुष आहे 20 रुपयाला.
हे असे आहेत. चिकन समोसा आहे, हे मीट बॉल आहे, मलाई रोल आणि हे
अच्छा, हे बघा, हे समोसे आहेत, हे बघा, पीठ बॉल आहेत मलाई. आणि सोलकडीचा ग्लास कसा आहे? पियुषचा ग्लास म्हणजे कसं ग्लास येतो का 30 रुपये 20 रुपयाला केवढं?
30 रुपये पियुष. हा ग्लास येतो
अच्छा, ठीक आहे, चालेल.
पियुष पण आहे ना? हा, हे बघा, हे थोडं काहीतरी वेगळं आहे. काय आहे?
चिकन खिमा स्क्वेअर आहे ते.
अच्छा,
चिकन खिमा समोसा पट्टीमध्ये आम्ही डिफरंट स्टाईलनी प्रेझेंट केलं आहे.
काय प्राइस आहे याची?
70ला एक, 130ला दोन.
अच्छा, 130ला दोन आहे, 70 रुपयाला एक आहे. याच्या
हे आहे
सूप आहे ना हे?
चिंबोरीचं सूप आहे.
अच्छा, चिंबोरीचं सूप आहे.
चिंबोरीचं सूप तुम्ही बघू शकता, भरलेल्या चिंबोऱ्यांचं आहे.
कितीला आहे?
60 रुपीजचा एक ग्लास.
अच्छा, 60 रुपयाचा एक ग्लास आहे.
हे फिश फ्राय आहे, बासा फिश आहे.
फिश फ्राय. अच्छा, कितीला आहे?
फिश फ्राय 85ला दोन पीस.
अच्छा, 85ला दोन पीस आहे. ओके, हा बघा, हा यांचा मेनू कार्ड आहे.
कोळंबीची भेळ पण आहे.
आणि हे काय?
साऊथ इंडियन कोळंबीची भेळ आहे, ऑथेंटिक कोळंबी 60ला आहे.
अच्छा, कोळंबीची भेळ आहे. कितीला आहे? 60 रुपयाला आहे. आणि मोदक कसे पर पीस तुमच्याकडे?
आहे 45ला एक पीस अँड दोन 80ला.
आवडलं?
अच्छा, 80 रुपयाला दोन आहे, 45ला एक पीस आहे. चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे A22 आणि हा शेवटचा स्टॉल आहे. आणि इकडे आपण बघू शकतो. नमस्कार, हे बघा, तुमच्या स्टॉलवरती हे काय आहे? म्हणजे नागपुरी.
कन्सेप्ट नागपुरी चिकन आहे, डेक्कन स्पेशल आहे, मालवणी आहे, कोल्हापुरी आहे आणि धाबा स्टाईल चिकन आहे, मुर्ग मुसल्लम आहे, चिकन लॉलीपॉप आहे आणि क्रॅब आहे.
अच्छा, हां, ओके. तर प्राईस सांगू शकता तुम्ही?
आता क्रॅब आपला 700 रुपये आहे.
700 रुपयाला आहे.
हां, ह्याच्यामध्ये अर्धा kg crab net आहे आणि बाकी ग्रेव्ही आहे आणि टोटल मिळून 850 आहे.
अच्छा, ओके. अच्छा, टोटल मिळून 850. आणि हे?
नॉर्मली एक 4 पीस क्रॅब येतात, 3 ते 4.
अच्छा, 3 ते 4 येतात. आणि हे काय आहे?
हा धाबा स्टाईलची ही डेक्कन चिकन आहे, म्हणजे आपली एक प्लॅटो रिजनमधलं ओव्हरऑल फ्युजन आहे सगळं.
ही कशी प्लेट आहे?
ही प्लेट नाही आहे, हे आपलं फ्रोझन पॅक आहे.
अच्छा, डायरेक्ट म्हणजे असं. ओके, एक मला दाखवू शकतात का?
हे आपलं रेडी पॅक, रेडी पॅक फ्रोझन.
अच्छा, हे असे पॅकेट आहे. कितीला याचं? एक काय प्राईस?
हा क्रॅबचा 700 रुपये आहे.
700 रुपयाला.
प्लस थॉ सॉते प्लस thaw cook and serve.
okay. आणि हे
हा सेम, हा एक नागपुरी,
नागपुरी चिकन हे कितीला आहे? हे कितीला आहे? याची काय प्राइस आहे?
हा 450 आहे.
450 रुपयाला. चालेल. हा मेनू कार्ड आहे ना?
चिकन लॉलीपॉप पण आहे.
अच्छा, लॉलीपॉपचा दाखवा पॅकेट.
हा फ्राय अँड सर्व, ह्याच्यामध्ये 14 ते 16 पीसेस आहेत.
याच्यामध्ये किती पीस आहेत? अच्छा, 14 ते 16 पीस आहे. आणि किती रुपयाला आहे?
हा 530 रुपये.
530 रुपयाला आहे. Okay, thank you. हे बघा, हे आता आपण खालच्या ना सगळे स्टॉल पहिल्या माळ्याचे कव्हर केलेले आहे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.